अखेर पंकजा मुंडे यांना मिळणार मंत्रिपद. मंत्रिपदासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्याचा पंकजा मुंडेंना फोन. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस आता बहुमत मिळाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले असून त्यानंतर महायुतीचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा पार पडला. त्यानंतर कॅबिनेट व राज्यमंत्रीपदाची वर्णी कुणाकुणाची लागणार ह्याकडे सर्वांचेच लक्ष लागले होते. आता बीड जिल्ह्यातून पंकजा मुंडे यांची मंत्रिपदासाठी वर्णी लागणार असल्याची माहिती समोर येत असून मंत्रिमंडळाच्या शपथविधीसाठी पंकजा मुंडे यांना भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी फोन केल्याची माहिती समोर येत आहे. पंकजा मुंडे ह्या आज कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्या विधान परिषदच्या आमदार असून त्या आता लवकरच कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. यामुळे बीड जिल्ह्यासाठी दोन मंत्रिपदं मिळणार असल्याचे आता समोर येत आहे. त्यातील एक मंत्रिपद हे पंकजा मुंडे यांना मिळणार असल्याचे आज स्पष्ट होत असून सायंकाळी साडेचार वाजेपर्यंत त्या मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची सूत्रांकडून माहिती देखील येत आहे. त्यामुळे आता पंकजा मुंडे यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागणार असल्याची समोर येत आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी पंकजा मुंडे यांना मंत्रिपदाच्या शपथविधी सोहळ्यासाठी फोन केल्याची माहिती समोर येत असल्याचे बोलले जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल, तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.